भुरग्यांनो, जाणात तुमी कार्यावळीन तुमकां येवकार. आयज जाणून घेवया गायी विशीं. हिंदू धर्मांत तिका आवय मानल्या. दरेका सणां परबेक तिका पान दाखयतात, तिची पुजाय करतात. भगवान कृष्णाक गाय आवडटाली. गायी पासून मुखेलपणान दूद मेळटा. ताचे पासून विवीध जिनस करतात. दुदा पासून संवसारभरांत अब्जांनी रुपयांची उलाढाल जाता. गायचें मूत, शेण, दूद, तूप, धंय मेळून पंचामृत करतात. तें वखद म्हूण वापरतात वा धार्मीक कार्या खातीर. गायचें मूत घरांत शिंपडलें जाल्यार घर पवित्र जाता अशें हिंदू मानतात. हिंदू लोक धर्मकार्यांनी चमचोभर गायचें मूत पियेवपाची रीत पाळटात. गाय हो खूब उपेगी प्राणी. दूद दिवन तो हजारांनी लोकांक पोसता. ताच्या शेणा पासून शेणयो करतात. दूद, धंय, ताक हें भलायकेक बरें. गायचें मूत आनी शेणा पासून बरें सारें जाता. भुरग्यांनो, गाय ही संवसारभर मेळटा, खास करून गांवगिऱ्या वाठारांनी. आमच्या गोंयांत चाळीस पंचेचाळीस वर्सां पयलीं शेतकार गायो पोसताले, मात आतां तांचो आंकडो खूब उणो जाला. कांय गिरेस्त लोक फार्म हावजां घालून गोरवां पोसतात. गाय हो शिवराक प्राणी. तो तण पेण खाता. गाय ही कळपान रावता. रानांनी पासून जंगली गायी आसात. गाय सादारण पंदरा ते वीस वर्सां जगता. ती रवंथ करता, म्हणजे मेळटा तें भकाभका खाता आनी उपरांत दनपारां वा सांजे वेळार तें अन्न परत तोंडान हाडून चाबडायत बसता. भुरग्यांनो, संकरीत गायेचें वजन अडिचशें किलां मेरेन आसता. ती गाबण जाली काय णव म्हयन्यांनी पाडूक वा वासराक जल्म दिता. तें कांय खिणांत उबें रावन आवयचें दूद पिवपाक लागता. स म्हयन्यां भितर तें आवय पासून वेगळें रावपाक शकता. भुरग्यांनो, गायेच्यो साबार जाती, पूण कांय भारतीयांच्या मतान विदेशी गाय सगळ्या अर्थान वायट, म्हणजे तिची नदर, सहवास सगळेच मनशाक बादपाक शकता. मात हाचे एक पासून पुरावो अजून सांपडूंक ना. चडशे शेतकार दुदा खातीर विदेशी गायीच पाळटात. गीर गाय ही गुजरातांतली, ती वर्साक सादारण दोन हजार लिटर दूद दिता. सिंधी गाय ही पाकिस्तानांत मेळटा. ती आकारान ल्हान, ती वर्साक दोन हजार तिनशे लिटर दूद दिता.
महाराष्ट्र, मध्य प्रदेशान गवळारू गाय मेळटा. ती बदामी दोळ्यांची गाय. देवणी गाय आंध्रांत मेळटा. ती सादारण वर्साक हजारभर लिटर दूद दिता. जर्शी गाय ही भायली. ती खंयचेंय हवामान सोंसता. ती वर्साक चार हजार लिटर दूद दिता. ती धा ते बारा वर्सां जगता. हॉलंड गायी ह्यो युरोपांत मेळटात. ब्रावन स्वीस ही गायूय थंयच मेळटा. ती वर्साक पांच हजार लिटरां मेरेन दूद दिता. हॉलेस्टीन ही गाय वर्साक धा हजार लिटर दूद दिवंक शकता. आयशर, गुरसेनी ह्यो गायी बऱ्यो. ब्राझिलाक भारतीय गायी व्हरून तांचे पासून संकरीत गायी तयार केल्यात. गाय दिसाक सादारण धा ते पंदरा लिटर दूद दिता. मात तिका बरी खावड मेळत, तिची जतनाय घेत जाल्यार ती तीस ते चाळीस लिटर दूद दिवपाक शकता. गाय हो प्राणी मुळचो दक्षीण पश्चीम आशियांतलो. भुरग्यांनो, गायीक सोपाणां चडपाक येना अशें म्हणटात, पूण साद्या सोपाणांचेर ती सहज चडटा. मात देंवतना मात तिका त्रास जातात. गाय म्हणल्यार मूर्ख, तिका याद उरना असो एक समज आसा, पूण तो साफ चुकीचो. ती मनशाक वळखता. ती स्वताक कितें समस्या आसल्यार आपूणच सोडयता. गायी हेर शंबर गायी मनशांक बरोच काळ वळखतात. वासरू जातकच गाय दूद दिता, नाजाल्यार दिना अशें म्हणटात. तेंय चुकीचें. ती वासराक जल्म दिले उपरांतूय दूद दिवपाक शकता. गाय शिवराक, पूण ती केन्नाय किटक बी खाता, पूण ही दुर्मीळ गजाल. गायी वराक चाळीस किलोमिटर वेगान धांवपाक शकतात. रावपाक योग्य जागो आसत जाल्यार गाय नितळ रावता. ती सहसा उदक वा अन्न सांठ्या कडेन घाण करिना. भुरग्यांनो, गायीच्या पोटांत चार विभाग आसतात. एका विभागांतलें अन्न ती परत तोंडान हाडपाक शकतात. ताका रवंथ करप म्हणटा. गायेक भावना नासतात हो एक गैरसमज. ती थारावीक लोक वा जनावरांक आपलो इश्ट मानतात. तर अशी ही आमची गाय. बरें तर भुरग्यांनो, मेळचें फुडले फावट. तो मेरेन खेळात, वाचात, अभ्यास करात.